आता ह्याच्यानंतर रॅपिड फायर राऊंडकडे आपण वळणार आहोत, अ, जो मला असं वाटतं की प्रश्न मी बघते, त्यामुळे मला असं वाटतं की बऱ्याचशा प्रश्नांची आपल्याला त्याच्यातली उत्तरं मिळाली आहेत, पण काही काही प्रश्न असे आहेत की अ, त्याची उत्तरं आम्हाला पटकन तू द्यावंस अशी अपेक्षा आहे.
बरं.
मग आपण सुरू करूया. पहिला प्रश्न आहे हॉलिवूड की बॉलिवूड?
हॉलिवूड.
दुसरा प्रश्न आहे फिल्म की टेलिव्हिजन?
फिल्म्स.
तिसरा प्रश्न फिक्शन की non fiction?
Completely fiction.
Okay. अ, चौथा प्रश्न नीना राऊत की भारत कुमार राऊत?
Om Raut.
वा वा, क्या बात है. आणि अ, पाचवा प्रश्न आहे पुन्हा न्यूयॉर्क की Bharat?
Bharat, flat out Bharat.
Great, amazing. मैं हे खरोखरच एक उदाहरण सगळ्यांनी ठेवावं डोळ्यासमोर असं उत्तर आहे. पण आता मी एक सहावा प्रश्न माझ्याकडनं तुला विचारणार आहे. अम, सुबोध भावे एक अभिनेता म्हणून, दिग्दर्शक म्हणून का मित्र म्हणून?
मित्र, मित्र. सुबोध भावे खूप सुंदर दिग्दर्शक आहे. सुबोध भावे अतिउत्तम कलाकार, ॲक्टर आहे, पण मित्र म्हणून फारच अमेझिंग आहे. सो मित्र, एनी डे मित्र.
क्या बात है. मला वाटतं आणि या मैत्रीतनंच खूप सुंदर सुंदर प्रतिभा संपन्न अशा कलाकृती आपल्याला बघायला मिळतील असा माझा व्यक्तिशः विश्वास आहे, कारण तुमची मैत्री मी जवळनं पाहिलेली आहे.